अमळनेर शहरातील कंजरभाट समाजासाठी स्मशानभूमीकरिता जागा उपलब्ध करून देण्याबाबत समाजाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. निवेदन कंजरभाट समाज युवा शक्ती बहुउद्देशीय संस्थेतर्फे देण्यात आले. निवेदनानुसार शहरात कंजरभाट समाजाची मोठी लोकसंख्या असून समस्त कंजरभाट समाज कंजरवाडा, बहादरपूर रोड व ताडेपुरा या भागात वास्तव्यास आहे. या समाजात परंपरेनुसार समाजातील मृत व्यक्तीस पुरण्याची प्रथा प्रचलित आहे. सध्या समाजातील एखादी व्यक्ती मयत झाल्यास सदर व्यक्तीस खाटेश्वर मंदिर शेजारील गट क्रमांक 989 मध्ये दफनविधी होऊन थडग्याची निर्मिती करण्यात येते. सदर भूखंड हा खाजगी मालकीचा असून त्यात दफनविधी करणे कामी वेळोवेळी विरोध होत असतो. तरी नगर परिषद मालकीची अथवा इतर सरकारी मालकीची जागा समस्त कंजरभाट समाजाच्या स्मशानभूमीच्या प्रयोजनासाठी देण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. अमळनेर शहरातील अंबिका मंगल कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा मेळावा आयोजित करण्यात आला. मेळाव्याला अमळनेर शहर व ग्रामीण भागातून कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संजय पवार, माजी नगराध्यक्ष जयश्री पाटील, मार्केट सभापती अशोक पाटील, शहराध्यक्ष मुक्तार खाटीक व मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला प्रास्ताविक राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष भागवत पाटील यांनी केले. यावेळी मंत्री अनिल पाटील यांनी गेली विधानसभा निवडणूक केवळ कार्यकर्त्यांच्या बळावरच जिंकलो असा कबुली जबाब देत त्यांनी निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर घराला कुलूप लावून कधी पळालो नाही अशी टीका मंत्री पाटील यांनी विरोधकांचे नाव न घेता केली. अमळनेर शहरातील रहिवासी सुवर्णा कौतिक धनगर यांना आदर्श आरोग्य सेविका पुरस्काराने रावेर यावलचे आमदार शिरीष मधुकरराव चौधरी यांच्या हस्ते गौरवण्यात आले. सदर पुरस्कार रावेर तालुक्यातील कर्जोद येथील मौलाना अब्दुल कलाम आझाद सार्वजनिक वाचनालय व ग्रंथालय यांच्यातर्फे हा आदर्श आरोग्य सेविका पुरस्कार देण्यात आला. सुवर्णा धनगर ह्या आनंदा बापू धनगर माध्यमिक शिक्षक यांच्या धर्मपत्नी आहेत. नाफेड अंतर्गत उडीद, मूग आणि सोयाबीन धान्याच्या खरेदीसाठी जिल्ह्यातील अमळनेर शेतकी संघाला डावलून अमळनेरसाठी एरंडोल शेतकी संघाला नेमण्यात आल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. जिल्ह्यातील 14 केंद्रावर 10 ऑक्टोबरपासून प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. अमळनेर तालुक्यातील उडीद, मूग, सोयाबीन खरेदीसाठी प्रभारी जिल्हा पणन अधिकारी SS मेने यांनी 1 ऑक्टोबर रोजी कैलासवासी अण्णासाहेब मुरलीधर गंगाराम पाटील फळं व भाजीपाला खरेदी व विक्री सोसायटी चांदसर यांच्या नावाचे आदेश जारी केले होते.
मात्र लगेचच 3 ऑक्टोबर रोजी काढलेल्या आदेशात अमळनेरची खरेदी एरंडोल शेतकी संघात देण्यात आली. अमळनेर शेतकी संघ खरेदी विक्रीसाठी सक्षम असून सुद्धा स्थानिक केंद्र का डावलण्यात आले याबद्दल आश्चर्य व्यक्त केले जात आहे. याबाबत शेतकी संघाचे व्यवस्थापक संजय पाटील यांना विचारले असता त्यांनी सांगितले की अमळनेर शेतकी संघ काळ्या यादीत नाही तरी का वगळण्यात आले याबाबत आश्चर्य वाटत आहे. मंत्री अनिल पाटील व खासदार स्मिता वाघ यांना याबाबत दखल घ्यायला सांगितले आहे. नवरात्रीनिमित्त शहरातील शेकडो महिलांनी शहराबाहेरील सती माता मंदिरावर भक्तिमय वातावरणात वाजत गाजत दौड काढली. तिरंगा चौकातून ही दौड निघाली. मंदिरात पोहोचल्यानंतर खण, नारळ आणि सोन्या चांदीच्या दागिन्यांनी देवीची ओटी भरण्यात आली. यावेळी हभप राधाताई पाटील भोलानेकर यांनी प्रबोधनपर कीर्तनातून महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्री पाटील, जिजामाता कृषीभूषण राजश्री पाटील, वेलनेस अँबेसिडर रेखाताई चौधरी, आशा महाले, निशा दुसाने, माधुरी पाटील, नेहा देशपांडे, विद्या शहा, योगिता पांडे हजर होत्या. मंगळग्रह सेवा संस्थांतर्फे महिलांसाठी चहा, पाणी, फराळ आदींची व्यवस्था करण्यात आली होती. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन द्या अशी मागणी मंत्री अनिल पाटील यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. सदर निवेदन मंत्री पाटील यांच्या पत्नी व जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील यांनी स्वीकारले. आगामी मंत्रिमंडळ बैठकीत जुनी पेन्शन योजनेचा निर्णय घ्यावा, अन्यथा आगामी विधानसभा निवडणुकीत याचा परिणाम सत्ताधारी पक्षाच्या मतदानावर होऊ शकतो असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. अमळनेर शहरातील सेवाभावी सामाजिक संस्था हसनैन करीमैन वेलफेअर संस्थांच्या माध्यमातून मुस्लिम समाजाच्या 11 जोडप्यांचे सामूहिक विवाह संपन्न झाला. दरवर्षी इस्लामी महिना ग्यारवी शरीफचे औचित्य साधून ऑल मुस्लिम समाजाचे सामूहिक विवाह समारंभाचे आयोजन करण्यात येते. शनिवारी झालेल्या या सोहळ्याला मध्य प्रदेशातील भिकनगाव येथील मौलाना मुफ्ती इम्रान नक्षबंदी उपस्थित होते. अमळनेर तालुकास्तरीय खो खो क्रीडा स्पर्धामध्ये 17 वर्ष वयोगटात लोंढवे येथील स्वर्गीय आबासो एस. एस. पाटील माध्यमिक विद्यालयाच्या मुलींच्या संघाने अंतिम विजेतेपद पटकावले. प्रताप महाविद्यालयाच्या मैदानावर सदरच्या क्रीडा स्पर्धा नुकत्याच संपन्न झाल्या. अंतिम सामन्यात लोंढवे विद्यालयाच्या संघाने शहापूर येथील माध्यमिक विद्यालयाच्या संघाचा 5 गुणांनी पराभव केला. सुनील वाघ यांनी पंच म्हणून काम पाहिले.
अमळनेर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात मराठी वाङ्मय मंडळ व आप्पासाहेब र. का. केले सार्वजनिक ग्रंथालय यांच्यातर्फे आयोजित शारदीय व्याख्यानमालेचे चौथे पुष्प सुप्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर संजय कळमकर यांनी गुंफले. जगण्यातील आनंदाच्या वाटा या विषयावर डॉक्टर कळमकर यांनी मार्गदर्शन केले. डॉक्टर संदीप जोशी व स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मयुरी जोशी, डॉक्टर अविनाश जोशी, अजय केले, संदीप घोरपडे उपस्थित होते. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या उपस्थितीत मराठा मंगल कार्यालयात कुमावत बेलदार समाजसेवा संघाचा मेळावा घेण्यात आला. यावेळी समाजाचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत परदेशी उपस्थित होते. यावेळी नवनियुक्त तालुका कार्यकारिणी, युवा कार्यकारिणी आणि महिला कार्यकारिणी यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. निवृत्तांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन पत्रकार संजय पाटील यांनी तर आभार तालुका अध्यक्ष योगेश कुमावत यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राध्यापक डॉक्टर कुबेर कुमावत, योगेश कुमावत, रवींद्र उदेवाल यांनी सहकार्य केले. पाडळसे धरणासाठी शासनाच्या वतीने जाहीर 100 कोटीचा निधी तातडीने मिळवावा व संबंधित निधी गतिमानतेने 100% खर्च करावा अशी मागणी पाडळसे धरण जनआंदोलन समितीच्या वतीने निम्न तापी प्रकल्प तापी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता मुकुंद चौधरी यांच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत करण्यात आली. याप्रसंगी धरण समितीचे अध्यक्ष सुभाष चौधरी, पदाधिकारी हेमंत भांडारकर, रणजित शिंदे, सुनील पाटील, महेश पाटील आदींनी वर्ष 2024 याकरिता महाराष्ट्र शासनाच्या वतीने अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलेले 100 कोटीची रक्कम प्राप्त झाली किंवा नाही याबाबत खुलासा मागितला. यावेळी रामराव पवार, अजय सिंग पाटील, ॲडव्होकेट कुंदन साळुंके आदी पदाधिकारी उपस्थित होते. शारदीय नवरात्रोत्सवाच्या पाचव्या माळेला अमळनेर शहरातील श्री मंगळग्रह मंदिरातील भूमिमातेला स्कंदमाता रूपात पांढऱ्या रंगाच्या वस्त्रात सजवण्यात आले. स्कंदमाता चार भुजाधारी आहे. देवीचा रंग पूर्णतः शुभ आहे. ही देवी कमळाच्या आसनावर विराजमान असते. यामुळे या देवीला पद्मासना असेही म्हणतात. वाहन सिंह आहे. या देवीच्या उपासनेने भक्तांची इच्छा पूर्ण होते. मृत्यूलोकातच त्याला परमशांती आणि सुखाची अनुभूती मिळते.